Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील सुकळी येथील प्रगतशील शेतकरी वैभव पाटील यांना पील बागेचा दोन हजार एकशे अकरा रुपये प्रति क्विंटल एवढा उच्चांक दर मिळाला. केळीला मिळत असलेल्या रास्त दरामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता असली तरी परिपक्व केळीची आवक सध्या तरी कमी आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
माझं नाव वैभव संतोष पाटील. माझी सुकळी शहरामध्ये शेती आहे आणि सध्या सुरू असलेला महाकुंभमेळा प्रयागराज प्रयागराज येथे होतो आहे. त्यामुळे केळीला उच्चांक भाव आम्हाला भेटतो आहे आणि तसं पाहिलं तर केळीला खूप जास्त मोठ्या प्रमाणात खर्च लागतो आणि आम्हाला असे जर ब भाव जर भेटले तर आम्हाला केळी केळी पण ब चांगल्या भावात ब भाव भेटल्यामुळे आम्हाला परवडते. नाहीतर हे हजार किंवा सात आठशे भाव आम्हाला म्हणजे नकोच बिलकुल. त्यामुळे आज चांगला भाव भेटतो आहे आणि याच्यापुढे पण सर्व शेतकऱ्यांना चांगला भाव भेटला पाहिजे. आम्हाला खूप दिलासादायक वाटते आणि असेच केळ असेच भावामध्ये आमची केळी गेली पाहिजे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.